शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये घरच्या घरी सोयाबीनचे बियाणे पेरणीसाठी कसे तयार करून घ्यायचे आहे, तर ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, घरच्या घरी सोयाबीन बियाणे हे तयार करीत असताना आपण ह्या मशीनचा वापर केलेला आहे. तर ही एक अशी मशीन आहे की या मशीनमध्ये आपण सोयाबीन वरून टाकलो की ही सोयाबीन फिरत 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 खाली येते आणि खाली आल्यानंतर ह्याचं काय होते की बारीक दाणा झालं, मातीचे खडे आणि जे डाळ झाले, सोयाबीन फुटून जे चुरा झाले, ते सगळं एकीकडे निघते आणि जी आपले मोठे मोठे टपुरे दाणे असे आहेत, ती दाणे एकीकडे पडतात. तर पेरणीसाठी आपण हे चांगलं मोठं मोठंच बियाणं वापरलं पाहिजेत. तर त्यासाठीच आपण या मशीनचा वापर केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं सोयाबीन पेरणीसाठी तुम्ही बघू शकता का हे मोठे मोठे टपुरे दाणे असं सोयाबीन हे एकीकडे पडते आणि हो का ही बारीक चुरा झालेलं सोयाबीन, बारीक बारीक खडे ही अशी एकीकडे काढते. तर ही एक नंबर मशीन आहे. आम्ही ह्या मशीनच्या सहाय्यानं पेरणीसाठी बियाणे तयार करून घेत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, घरच्या घरी जर बियाणे तुम्हाला जर पेरायचे असेल तर एक काळजी घेणं महत्त्वाचं आहे. तर ते म्हणजे बियाणाची तुम्ही उगवण क्षमता तपासा, कारण कमीत कमी 10 बियाणे टाकून बघा, 20 बियाणे टाकून बघा, त्याच्यात किती वापत्यात ह्याचा अंदाज घ्या आणि त्यानंतरच तुम्ही पेरणीचा निर्णय घ्या. तर आम्ही ह्याची उगवण क्षमता बघूनच आता हे बियाणं तयार करून घेत आहोत आणि आता आम्ही हीच घरचं बियाणं पेरणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.